मैत्रिणींनो, आज जर एखाद्याने तुम्हाला विचारलं ना, “तू काय करतेस?” आणि तुम्ही उत्तर दिलंत, “मी गृहिणी आहे,” तर समोरचा क्षणभर गप्प बसतो. कधी डोळ्यांत दया, कधी नजरेत प्रश्न, तर कधी मनात एक न बोललेली गोष्ट, म्हणजे नोकरी नाही? पण खरंच, नोकरी नाही म्हणजे काम नाही का? पगार नाही म्हणजे किंमत नाही का? आज आपण अशा समाजात जगतो जिथे पगाराला मान आहे, पण योगदानाला नाही. आणि याच चुकीच्या मानसिकतेवर बोट ठेवत प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु सद्गुरू एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतात, गृहिणी म्हणजे घराचं मॅनेजमेंट सांभाळणारा बिनपगारी जॉब. आणि ते पुढे म्हणतात, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आजचा हा व्हिडिओ प्रत्येक आईसाठी, प्रत्येक गृहिणीसाठी आणि प्रत्येक त्या माणसासाठी आहे ज्याला वाटतं घरात राहणं म्हणजे काहीच न करणं. गृहिणी म्हणजे नेमकं काय? गृहिणी म्हणजे फक्त स्वयंपाकघरात वावरणारी बाई नाही. गृहिणी म्हणजे सकाळी सगळ्यांपूर्वी उठणारी आणि रात्री सगळ्यांनंतर झोपणारी. गृहिणी म्हणजे घराचं बजेट सांभाळणारी अर्थमंत्री, मुलांची पहिली शिक्षिका, नवऱ्याची भावनिक ताकद, सासरची प्रतिष्ठा आणि माहेरची शान. घरात कोण आजारी आहे, कोण दुःखी आहे, कोणाचं मन खचलेलं आहे, हे ओळखण्याची संवेदनशील शक्ती फक्त गृहिणीकडे असते. पण समाज ह्या सगळ्याला काम मानायला तयार नाही. बिनपगारी जॉब याचा अर्थ काय? सद्गुरू गृहिणीच्या कामाला बिनपगारी जॉब म्हणतात. पण हा शब्द ऐकताना आपण एक गोष्ट विसरतो. पगार नसतो, पण जबाबदारी अमर्याद असते. कॉर्पोरेट ऑफिसमध्ये कामाचे तास ठरलेले असतात, सुट्ट्या ठरलेल्या असतात, काम न केल्यावर रजा मिळते. पण गृहिणीचं काम चोवीस तास, सात दिवस, तीनशे पासष्ट दिवस. कोणतीही रजा नाही, कोणताही बोनस नाही, कोणतंही प्रमोशन नाही. आणि तरीही तक्रार नाही. एक दिवस गृहिणी नसली तर? फक्त एक कल्पना करा. उद्या सकाळी घरातली आई काम करणार नाही. स्वयंपाक नाही, मुलांची तयारी नाही, घर आवरलेलं नाही, कोणाची काळजी नाही. त्या एका दिवसात संपूर्ण घर कोलमडेल. मग सांगा, हे काम छोटं आहे का? नोकरी करणारी स्त्री वर्सेस गृहिणी चुकीची तुलना. आज समाजाने एक स्पर्धा निर्माण केली आहे. नोकरी करणारी स्त्री प्रगतिशील, गृहिणी मागासलेली. पण सद्गुरू ठामपणे सांगतात, जर एखाद्या स्त्रीला नोकरी करायची इच्छा असेल तर तिने ती नक्की करावी. आर्थिक स्वातंत्र्य चांगली गोष्ट आहे. पण ते पुढे हेही सांगतात, नोकरी करत नाही म्हणून स्वतःला कमी लेखू नका, कारण घर चालवणं हे फक्त भांडी घासणं नाही, हे आयुष्य घडवणं आहे. समाजाची चुकीची मोजपट्टी. आज आपण माणसाची किंमत कशावर ठरवतो? पगार किती आहे? पद कोणतं आहे? गाडी कोणती आहे? पण आईच्या बाबतीत ती किती प्रेम देते, किती संयम ठेवते, किती संस्कार देते, याची मोजणी कुठेच नाही. म्हणूनच गृहिणीचं काम दिसत नाही, पण त्याचा परिणाम संपूर्ण आयुष्यभर दिसतो.
इच्छाविरुद्ध सक्ती. सर्वात महत्त्वाचा मुद्दा. सद्गुरू इथे एक फार महत्त्वाची रेष ओढतात. ते म्हणतात, बाईने गृहिणी व्हावं की नोकरी करावी हा तिचा स्वतःचा निर्णय असावा. तिच्या इच्छेविरुद्ध तिला घरात कोंडणं चुकीचं. तिच्या इच्छेविरुद्ध तिला नोकरीला लावणंही चुकीचं. जर एखादी स्त्री आनंदाने, समाधानाने घर सांभाळण्याचा निर्णय घेते, तर तिने मान खाली घालायची गरज नाही. मी गृहिणी आहे अभिमानाने म्हणा. आज अनेक स्त्रिया हे वाक्य सांगताना थांबतात, जणू काही अपराध केलाय. पण खरंच सांगायचं तर मी गृहिणी आहे हे वाक्य लाजेचं नाही, हे जबाबदारीचं आहे. हे सांगण्यामागे अर्थ आहे, मी माणसं घडवते, मी घर घडवते, मी उद्याचा समाज घडवते. मातांच्या हातात उद्याचा समाज. सद्गुरूंचे शब्द खूप खोल आहेत. उद्याचा समाज कसा असेल हे आजच्या माता आपल्या मुलांवर कोणते संस्कार करतात यावर अवलंबून आहे. मुलांना घडवणं हे जगातलं सर्वात मोठं काम आहे, कारण डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी शाळा घडवते, पण माणूस आई घडवते. आनंदी आई, सशक्त पिढी. ज्या घरात आई आनंदी असते, समाधानी असते, स्वतःच्या निर्णयावर ठाम असते, त्या घरात वाढलेली मुलं आत्मविश्वासू होतात. पण जिथे आईला सतत कमी लेखलं जातं, दडपण दिलं जातं, तुलना केली जाते, तिथे मुलंही मानसिकदृष्ट्या कमकुवत होतात. ठरत नाही. तुम्ही जे करता त्याचा परिणाम काय आहे यावर तुमचं महत्त्व ठरतं. गृहिणीचं काम दिसत नाही, पण त्याचा परिणाम पिढ्यानपिढ्या दिसतो. घरातील वातावरण आणि आईचं मन. घराचं वातावरण आईच्या मनावर अवलंबून असतं. जर आई सतत तणावात असेल, स्वतःला कमी समजत असेल, दडपणाखाली असेल, तर घरात शांतता राहत नाही. पण जिथे आई स्वतःच्या भूमिकेवर समाधानी असते, स्वतःचा निर्णय अभिमानाने स्वीकारते आणि तिला घरातून मान मिळतो, तिथे घर आपोआप सुखी होतं. कुटुंबाची जबाबदारी फक्त स्त्रीची नाही. एक मोठी चूक आपण सगळे करतो, गृहिणीचं मानसिक आरोग्य फक्त तिचीच जबाबदारी आहे असं समजतो. पण नाही, हे कुटुंबाचं कर्तव्य आहे. नवऱ्याने तिच्या कामाची दखल घ्यावी. तू काय करतेस असा प्रश्न विचारू नये. तुझ्याशिवाय घर चालणार नाही हे कधी कधी बोलून दाखवावं, कारण कौतुक हा सर्वात मोठा पगार असतो. पुरुषांची भूमिका फक्त कमावणारे नव्हे. आजही अनेक पुरुष म्हणतात, मी पैसे कमावतो, घराची जबाबदारी तिची. पण घर फक्त पैशावर चालत नाही. घर चालतं समजुतीवर, संवादावर आणि एकमेकांच्या योगदानाच्या आदरावर. पुरुषाने जर हे मान्य केलं की घर चालवणं हेही एक पूर्णवेळ काम आहे, तर गृहिणीचं अर्ध ओझं तिथेच कमी होतं. गृहिणीला ओळख का हवी असते? अनेकदा लोक म्हणतात, तिला ओळख कशाला हवी, घर सांभाळते ना, ते पुरेसं आहे. पण सत्य असं आहे, प्रत्येक माणसाला आपल्या अस्तित्वाची दखल हवी असते. गृहिणीला प्रसिद्धी नको, मोठं पद नको, फक्त एवढंच हवं असतं, माझं काम महत्वाचं आहे हे कोणीतरी मनापासून म्हणावं. गृहिणी आणि एकटेपणा. घर भरलेलं असतं, पण तरीही अनेक गृहिणी आतून एकट्या असतात, कारण त्यांचं दुःख ऐकायला कुणी नसतं, त्यांच्या थकव्याला नाव नसतं, त्यांच्या अश्रूंना वेळ नसतो. आणि मग हळूहळू नैराश्य येतं. यावर उपाय तिच्यात बदल घडवणं नाही, तर समाजाची नजर बदलणं आहे.
गृहिणीला सशक्त करणं म्हणजे काय? सशक्तीकरण म्हणजे फक्त नोकरी देणं नाही. सशक्तीकरण म्हणजे तिच्या निर्णयाचा आदर, तिच्या कामाची किंमत, तिच्या थकव्याची जाणीव, तिच्या भावनांना मान. जर हे मिळालं तर गृहिणी आतून मजबूत होते. गृहिणीचा अभिमान, आजची पिढी आणि उद्याचा समाज. आजची तरुण पिढी चुकीच्या मोजमापात अडकलेली. आजची तरुण पिढी हुशार आहे, शिकलेली आहे, जग पाहिलेली आहे, पण तरीही एक गोष्ट खूप वेगाने वाढतीये, तुलना. आज माणसाचं मोल त्याच्या कुवतीवर नाही, त्याच्या कमाईवर ठरतं. कोण किती कमावतो, कोण कुठे काम करतो, कोण किती स्टेटस दाखवतो, या सगळ्यात घर सांभाळणारी स्त्री मागे पडते आणि हळूहळू गृहिणी हा शब्दच जुनाट वाटू लागतो. सोशल मीडियाचा खोटा झगमगाट. आज सोशल मीडिया सांगतो, सतत बिझी राहा, सतत काहीतरी अचीव्ह करा, सतत स्वतःला सिद्ध करा. पण तो हे सांगत नाही, घरात राहून मुलांचं आयुष्य घडवणं हेही एक अचीव्हमेंट आहे. सोशल मीडियावर आईचा संयम दिसत नाही, तिचं प्रेम व्हायरल होत नाही, तिचं त्यागाचं आयुष्य कोणत्याही रीलमध्ये मावत नाही. म्हणूनच आजची पिढी गृहिणीकडे लो व्हॅल्यू म्हणून पाहते. सद्गुरूंचा विचार, काळाच्या पुढचा सद्गुरू या सगळ्यावर खूप स्पष्ट विचार मांडतात. ते म्हणतात, तुम्ही काय करता यापेक्षा तुम्ही कसं करता हे जास्त महत्वाचं आहे. घर सांभाळणं जर ओझं म्हणून केलं तर ते कष्ट आहे, पण तेच काम जर आनंदाने केलं तर ते साधना आहे. गृहिणीचं आयुष्य हे साधनाचं आयुष्य आहे. गृहिणी उद्याच्या समाजाची शिल्पकार. आज आपण ज्या समस्या पाहतो, असंवेदनशील तरुण, वाढती हिंसा, नात्यांमधली दरी, माणुसकीचा अभाव, याचं मूळ कुठे आहे? संस्कारात. आणि संस्कार शाळा देत नाही. संस्कार घर देतं, आई देतं. जर आईला वेळ नसेल, मान नसेल, आदर नसेल, तर ती पुढची पिढी कशी घडवणार? म्हणूनच गृहिणीचा सन्मान हा समाजाच्या भविष्याचा प्रश्न आहे. मी गृहिणी आहे, आत्मविश्वासाचं वाक्य. आज अनेक स्त्रिया स्वतःची ओळख सांगताना थांबतात. मी गृहिणी आहे हे सांगताना कुठेतरी आवाज कमी होतो. पण हे वाक्य असं असायला हवं, छाती ठोकून सांगितलेलं. कारण याचा अर्थ असा आहे, मी कुटुंब घडवते, मी माणसं घडवते, मी मूल्य जपते, मी नात्यांना अर्थ देते. हे कोणत्याही पदापेक्षा कमी नाही. गृहिणीचा अभिमान कसा वाढवायचा हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. गृहिणीचा अभिमान फक्त भाषणातून वाढत नाही. तो वाढतो घरात तिचं मत विचारलं गेलं की, निर्णयात तिला सामील केलं की, तिच्या थकव्याची दखल घेतली की, तुझ्यामुळे घर चालतं हे मनापासून म्हटलं की. अभिमान तिला दिला जात नाही, तो तिला जाणवला पाहिजे. पुरुष आणि समाज शेवटची जबाबदारी. जर खरंच बदल हवा असेल तर पुरुषांनी एक गोष्ट स्वीकारली पाहिजे, घर चालवणं हे बायकोचं काम नाही, हे कुटुंबाचं काम आहे. पुरुषाने जर गृहिणीला समान भागीदार मानलं तर तिच्या आयुष्यातील अनेक जखमा आपोआप भरून निघतील. गृहिणी विरुद्ध करिअर चुकीचा प्रश्न. खरं तर प्रश्न असा असायला हवा, ती आनंदी आहे का? ती घरात राहून समाधानी आहे का? ती नोकरी करून स्वतःला पूर्ण समजते का? कारण सशक्तीकरण एकाच वाटेवरून येत नाही. सशक्तीकरण निवडीच्या स्वातंत्र्यातून येतं.
सद्गुरूंच्या विचारांचा सार. सद्गुरूंचं म्हणणं एका ओळीत समजायचं असेल तर गृहिणी असणं हे मागासलेपणाचं लक्षण नाही, तर जबाबदारीचं शिखर आहे. आज जर समाजाने ही एक गोष्ट समजून घेतली तर अनेक स्त्रियांचं आयुष्य बदलू शकतं. आज जर तुमच्या घरात आई गृहिणी असेल तर एकदा तिच्याकडे नीट पहा, तिच्या हातांवरच्या रेषा पहा, तिच्या डोळ्यांमधला थकवा पहा आणि मग स्वतःला विचारा, या सगळ्याची किंमत कुठल्या पगारात मोजता येईल? उत्तर एकच आहे, कुठल्याच नाही. गृहिणी बिनपगारी असते, पण बिनमोल नसते. ती दुर्लक्षित असते, पण अनावश्यक नसते. ती शांत असते, पण कमकुवत नसते. गृहिणी हा समाजाचा कणा आहे. आज हा व्हिडिओ इथे संपतो, पण एक विनंती आहे. आज रात्री तुमच्या घरातल्या त्या स्त्रीकडे, जिच्यामुळे घर घर वाटतं, जिच्या कष्टांमुळे तुमचं आयुष्य सुरळीत चालतं, जिच्या थकव्यावर कधी टाळी पडत नाही, त्या आईकडे, त्या बायकोकडे, त्या गृहिणीकडे फक्त एकदा प्रेमाने पहा. तिला विचारू नका, तू काय करतेस? फक्त एवढंच म्हणा, तुझ्यामुळे सगळं चालतं. कदाचित तिला पगार नसेल, पण तिच्या योगदानाची किंमत कुठल्याच पैशात मोजता येणार नाही. गृहिणी बिनपगारी असते, पण बिनमोल नसते. ती शांत असते, पण कमकुवत नसते. आणि हो, जर आज हा व्हिडिओ पाहताना तुमच्या डोळ्यांत पाणी आलं असेल किंवा मनात कुठेतरी आईची आठवण आली असेल, तुमच्याकडून एक छोटा आग्रह, हा व्हिडिओ लाईक करा, कारण हा लाईक प्रत्येक गृहिणीच्या सन्मानासाठी आहे. हा व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित कुणीतरी आज स्वतःला कमी समजत असेल. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आवाज आहे त्या न बोलणाऱ्या भावनांचा. आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, गृहिणी आहे अभिमान. तुमची एक कमेंट कुणा आईच्या मनाला आधार देईल, कुणा गृहिणीला पुन्हा स्वतःवर विश्वास देईल. पुन्हा भेटू अशाच मनाला भिडणाऱ्या विषयांसोबत. तोपर्यंत गृहिणीचा सन्मान करा, कारण तीच उद्याचा समाज घडवते. धन्यवाद.